ओय मोबाईल.
हवेत तीन वेळा फायर करून बंदुकीची सलामी दिली जाते. अखेरची मानवंदना.
शांततेत आपण उभं राहावं, सगळ्यांना नम्र विनंती आहे. ही अखेरची मानवंदना, आपल्या लाडक्या नेत्याला अखेरची सलामी आपण सर्वांनी दिलेली आहे. जिथे आहात तिथे जागेवरूनच आपण अंत्यदर्शन घेऊन मागच्या गेटने मागच्या गेटने हळूहळू बाहेर पडणार आहात. माझी विनंती आहे, पुढे येण्याचा प्रयत्न प्लीज आपण करू नका. सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे.
पुनः शुभे पञ्चविशदाशुकोत्रे पाहि शृणुते गिरः रक्षातोकमुतत्मना। तस्य नो देशनमेव शुकमेनाः प्रप्रदातारन्दारिख ऊर्जन्न देहि द्विपदे चतुःपदे।
पुढच्या बाजूला येण्याचा प्रयत्न कृपया कोणी करू नका. सगळ्यांना नम्र विनंती आहे. मागच्या बाजूला
शुकोत्रे पाहि शृणुते गिरः रक्षातोकमुतत्मना।
मागच्या बाजूला गेट आहे, त्या मागच्याच बाजूने हळूहळू आपण बाहेर पडूया. बाहेर प्रचंड गर्दी आहे, खूप गर्दी आहे. हळूहळू मागच्या बाजूने बाहेर पडा. सर्वांना नम्रपूर्वक आवाहन करण्यात येत आहे, पुढे येण्याचा प्रयत्न आपण करू नका. पोलीस विभागाला सहकार्य करूया.